नमस्कार प्रेक्षकांनो, तर आजच्या भागामध्ये आता चित्रकार आणि मम्मी साहेब बोलत असतात, तर अचानक कुणीतरी तिथे दगड फेकायला सुरुवात करतं, त्यांची काच वगैरे फोडायला सुरुवात करतं. तर आता मम्मी साहेब म्हणतात एवढी कोणाची हिंमत झाली असेल, चला आपण बघूयात. तर बाहेर येऊन बघतात तर ते म्हणतात की सत्या दादा मुर्दाबाद, सत्याचा मुर्दाबाद असं मोठ्या मोठ्याने ओरडत असतात. तर आता लगेच चित्रकार मम्मी साहेब म्हणतात की काय झालंय तुम्हाला, एवढं का ओरडत आहे, काच कशी फोडली, तुमची एवढी हिंमत. तर आता लगेच ते माणसं म्हणतात की हे बघा, चित्रकार म्हणतात तुम्ही इथून जा कारण सत्या नाही आहे इथे. तर आता लगेच ते माणसं म्हणतात की हे बघा तुम्ही सत्यादाला बाहेर द्या, कारण सत्यादाला तुम्ही घरात लपून ठेवलंय का कुठं ठेवलंय त्याला सांगा. अहो त्यांनी आमच्या कोणी घेतलंय तिथं मतदान घेतलं, सत्तेसाठी त्यांनी एका माणसाचा खून केलाय, अहो मुकदमाचा त्यांनी सत्तेसाठी खून केलाय आणि आता तोच लपून बसलाय कुठं जाऊन. अहो तो वा त्याच्या सत्तेसाठी तो खून करू शकतो, तर आमच्यासाठी आमचं काय, आमचं काही करू शकतो तो, असं ते म्हणत असतात. तर आता चित्रकार म्हणतात जा जयदीप यांना घराबाहेर काढून दे, तर त्यांना तिथून जयदीप पण ते काढून देतात. तर आता इकडं जो सत्या असतो त्याला जो पप्या असतो तो म्हणतो की चल सत्या तुला मी हात धुवायला नेतो, आणि त्याला म्हणतो जा पोहायला. तर तो विहिरीत उडी मारतो आणि तिथे पोहत असतो. तो पोहतो आणि मंजूकडे वर बघत असतो. तो मंजूला खूप आनंद झालेला असतो. मंजू सत्याला खाली पाण्यातच बघत राहते. तर आता सत्या वर येतो. आता वर आल्यानंतर मंजू सत्याला टॉवेल देते आणि सत्याकडे बघत राहते. प-, पप्या पण सत्याकडे बघत राहतो. तर सत्या आणि ब-, प-, मंजू एकमेकाकडे बघतात. तर पप्या म्हणतो थांबा तुम्ही दोघांचं चालू द्या, मी इकडे बघतो, आणि तो दुसरीकडे तोंड करून बघत राहतो. तर आता मंजू आणि सत्या एकमेकाकडे बघतात, पण आता मंजूचं लक्ष कुठं असतं काय माहिती. तर सत्या म्हणतो की ओ वाघमारे, ओ वाघमारे, पण मंजूचं लक्षच नसतं, मंजूचं लक्ष पूर्ण सत्याकडे असतं. तर आता लगेच सत्या म्हणतो की ओ वाघमारे कुठं आहे तुमचं लक्ष. तर लगेच आता मंजू म्हणते की काय सत्या. तर आता इकडं पप्या म्हणतो की झालं की तुमच्या दोघांचं. सत्या म्हणतो झालं झालं, बघ आता इकडं पप्या काय झालं का काय झालं नाही ते. तर सत्याला लगेच मंजू म्हणते की गिफ्ट दे सत्याला ते आणलेलं लवकर. सत्या म्हणतो काय गिफ्ट आहे दाखव बा पप्या, लगेच पप्या देतो. तर आता इकडं ते माणसं सत्याविरुद्ध खूप काही बोलत असतात. तर आता जयदीप म्हणतो जा, तरी ते बाहेर जाऊन आणखीन मोठे मोठे ओरडायला लागतात. तेवढ्या तिथे बलमा येतो आणि बलमा म्हणतो की काय रे तुम्हाला कळत नाही का कुठं आलाय तुम्ही. तर ते माणसं म्हणतात तुम्ही सत्याला बाहेर काढा, सत्याला आमच्या ताब्यात द्या. तर आता बलमा म्हणतो की हे बघा तुम्ही काय बोलताय, अहो तो सत्या तुमच्यासाठी ल-, लढलाय. ते माणसं मोठे मोठे ओरडायला लागतात. बलमा म्हणतो बास बास शांत व्हा आता, अहो तुम्ही काय कळतंय का तुम्हाला, सत्याने तुमच्यासाठी काय नाही केलं मला सांगा बरं. अहो सत्याने तुमच्यासाठी काय काय केलं ना मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय. अहो सत्या तुमच्यासाठी लढलाय, अहो तुम्ही सत्याला उभा करायला लावलं, स्वतःच्या आईच्या विरोधात सत्या उभा राहिला, अपक्ष अपक्ष उमेदवार म्हणून सत्या उभा राहिलाय तुमच्यासाठीच ना. अहो तुम्हाला सगळा न्याय मिळावा त्यासाठी सत्या उभा राहिला. आता बास, सत्याने एवढं सहन केलं, तुम्ही त्याच्यावर आरोप लावून लगेच मोकळे झालात. आणि बलमा त्याच्या पुढे हात जोडतो आणि म्हणतो की जा तुम्ही इथून, तुमच्या पुढे मी खरंच हात जोडतो असं म्हणत असतो. तर आता इकडं जी मंजू आहे तिच्यासाठी पण बलमा ते पप्प्याने गिफ्ट आणलेलं असतं. पप्पे म्हणतो दोघं पण लवकर आवरून या. तर आता लगेच सत्या आणि मंजू साडी कपडे घालून येतात. तर आता लगेच पप्प्या म्हणतो की अरे वा शेतकरी जोडी एक नंबर दिसते तुमची जोडी, सत्या आणि मंजू दिदी एक नंबर दिसताय तुम्ही, एकदम भारी भारी झकास. लगेच पप्प्या मोठे मोठे ओरडायला लागतो. तर आता पप्पा म्हणतो लवकर चला, अजून एक सरप्राईज बाकी आहे तुमचंवालं. तर आता लगेच तो म्हणजे सत्या म्हणतो काय आहे आता? तर तो म्हणतो चला तुम्ही फक्त माझ्यासोबत. आणि त्यांना त्या विहिरीकडे घेऊन येतं आणि म्हणतो की तुमच्यासाठी स्पेशल कांदा आणि भाकरी असं म्हणतो आणि सत्या मंजूकडेच बघत राहतो. तर आता इकडं जे तात्यासाहेब आहे ते मुकदमाकडे येतात आणि म्हणतात की काय रे मुकादम. तर मुकादम म्हणतो की तुम्ही असं का सांगितलं, माझ्या बायकोचा जीव गुंतला असेल ना हो, माझ्या बायकोला खूप काळजी वाटत असेल. अहो तिला कशाला म्हणलं तुम्ही की माझ्या जीवाला धोका आहे, तिला किती काळजी लागून राहिली असेल माहिती का? अहो सांगायला नव्हतं पाहिजे, तिला खूप टेन्शन आलं असेल. तर आता ते म्हणतात की हे बघ काय टेन्शन नाही, मला तिला भेटायचं आहे असं तो मुकादम म्हणतो. की तात्यासाहेब म्हणतात की तुला तिला नाही, मी तुला देवाला भेटवण्याचा प्रयत्न करतोय, तिला तू भेटूच शकत नाही, आता तू डायरेक्ट देवाला भेटशील असं म्हणत असतो. तर आता लगेच तो मुकादमाला खूप टेन्शन येतं. मुकादम म्हणतो की आता कसं व्हायचं? तर आता जे तात्यासाहेब आहे ते म्हणतात की तुला आता देवाघरी मी पाठवणार आहे असं ते म्हणतात आणि म्हणतात की तुझ्या आता एक क्लिप रेकॉर्डिंग काढणार आहे, तुझा एक व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये तू सगळं काही सांगायचं आणि त्या व्हिडिओ बघ कसा व्हायरल होतो, मग तुला कळेल मग काय होईल ते तुझंवालं असं म्हणत असतात. तर तो मुकादम म्हणतो की नका ना हो, माझी बायको वाट बघत असेल, मला माझ्या बायकोला भेटायचं आहे. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की धर हे कागद आणि हे सगळे डायलॉग पाठ करायचे आणि मी जेव्हा म्हणेल ना तेव्हा ते मला म्हणून दाखवायचे असं त्या मुकादमाला म्हणतात. तर आता तात्यासाहेब म्हणतात की तुला संपवून टाकेल नाही तर मी, असं त्या मुकादमाला म्हणतात. तर आता इकडं सत्यान मंजू येतात आणि म्हणतात काय बेत आहे वा वा, पप्प्याने भारीच नियोजन केलं या पप्प्या. तर पप्प्या म्हणतो की काळजी करायची नाही, चला करा जेवण सुरू. तर आता सत्यान मंजू म्हणतात की चल पप्प्या तू पण जेवायला. पप्प्या म्हणतो नाही नाही तुमच्या राजा राणीचं चालू द्या, मी आहे इथंच आहे. आणि पप्प्या तिथून निघून जातो. सत्या मंजू एकमेकाला घास भरवतात आणि मंजू म्हणते की सत्या घे जेवण करून. तर आता ती म्हणते की मा तुझ्या हाताने जेव ना सत्या. सत्या म्हणतो की अहो एवढी भारी बायको समोर बसेल असताना माझा हात वर जात नाही, त्याला जा जा म्हणतो तरी तो वर जात नाही असं म्हणते. तर आता सत्या आणि मंजू एकमेकाला घास भरवतात आणि जेवण करत असतात. तेवढ्यात सत्याला आठवण येते. सत्या म्हणतो की अहो वाघमारे मला घरी जाऊशी वाटतं, घरच्यांची खूप आठवण येते, घरच्यांना खूप भेटा वाटतं, एवढे दिवस मी घरच्यांपासून कधी लांब राहिलेलो नाही हो, घरच्यांची खूप काळजी वाटते मला. अहो मम्मी स मम्मीला तर खूप काळजी लागली असेल आणि मम्मी तुला काही त्रास तर देत नाही ना सत्या? तर लगेच सत्या म्हणतो की मंजू म्हणते की नाही नाही, मंजू म्हणते काही त्रास नाही देत तरी आमचं सगळं चांगलं आहे, पण आता हे मुकादमाजवळ कोण आहे, मुकादमाचा असं खरा प्लॅन आपल्यासमोर आला ना तर मग आपल्याला पुढचं पाऊल उचलता येईल, तसं आपल्याला पुढचं पाऊल उचलता येत नाही आहे. सत्या तू जेवण करून घे मग आपण बोलू याच्यावरती असं म्हणतात. तर आता बघूयात पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहेत आणि मंजूचा आणि सत्याचा काय प्लॅन असणार आहे हे सगळं बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या. काय?